काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही नवी मुंबई महापालिकेवरती निषेध मोर्चा आयोजन केलेला या निषेध मोर्चामध्ये आमचे आदरणी आबादवी साहेब कीर साहेब संतोष शेट्टी साहेब आणि इतर सर्व नेते यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध मोर्चा होता आज आपण पाहता की नवी मुंबई महानगरपालिका ही अशी महानगर श्रीमंत महापालिका आहे पण तिथे एवढं म्हणजे गोंधळ कारभार चाललेला आहे की हे म्हणजे तुम्ही जर पाहिलं की नवी मुंबईच्या आयुक्तांवरती जर अंकुश आहे तर तीन लोकांचा आहे एक राष्ट्रवादी आणि गट आणि बीजेपी या तिघांचं ऐकावं लागतं आयुक्तांना आणि त्यामुळे काय होतं काय कारभार चाललाय सगळा भोंगळ कारभार चाललाय तर आज नवी मुंबई महा महानगरपालिकेचे आपले हॉस्पिटल्स आहेत हॉस्पिटलमध्ये हार्ट पेशंट हार्ट पेशंट जर कोण गेलं तर काढलेले डॉक्टर नाही आहेत त्यांना गरीबांना गरीबांना जर का हार्टचा काय प्रॉब्लेम आपला सायन आणि पनवेलला सायन आणि जे जे हॉस्पिटल इतर हॉस्पिटल जावं लागतं म्हणजे ह्या सर्व काही गोष्टीची म्हणजे संबंधित गोष्टी आहे आम्ही आता मान्य उपायुक्त प्रशासन शरद पवार यांच्या निदर्शन आणून दिली आहेत आणि तात्काळ यावरती जर म्हणजे ज्या पण आहे समस्या काही सोडवल्या तर पुन्हा जोरदार आंदोलन केलं जाईल आणि लवकरात लवकर माझी शासनाला शास विनंती आहे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये निवडणुका करून घ्या त्या नवी मुंबई महापालिकेला निवड निवडणूक नगरसेवक नगरसेवक हे अस्तित्व नाही नाहीये त्यामुळे कोण कारभार करत हे नुसतं सावळा गोंधळ चालू आहे